तुमचा आशीर्वाद ह्या नातवंडांना मिळावा ही इच्छा आहे की आपल्या जुनियरमधून काहीतरी मोठ्या पदावर, महाराष्ट्राच्या पदावर एक कार्यरत आणि एक परीक्षा पास करतात, त्यांच्यासाठी नाईक साहेब हे उद्देश काटकर आहे, यांनी आता MPSCची एक्झाम पास केली आहे. कृपया आपण यांचा सत्कार करावा ही विनंती. महेश नलावडे यांनी आता मला माहिती आहे साहेबांना एक गोष्ट आवडत नाही, पण काय आहे, Vijay Sale यांना ऐकणार नाही साहेब. तो एक केक कटिंग आहे, ज्येष्ठ नागरिक त्यांचा, तो आपण कटिंग करावा ज्येष्ठ नागरिकांच्या हातातूनच. आणि सर्वांना विनंती आहे की हा ज्येष्ठ नागरिकांचा केक आहे. ते
त्याचं स्वागत करायचं.
वाढदिवसाच्या दिवशी आपण बोलतो, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, ज्येष्ठ नागरिक, happy birthday to you.
लाभावे दीर्घायु, तुम्हाला लाभावे, लाभावे दीर्घायु. प्यारे सरजी, happy birthday to you. प्यारे सर्वांनी हॅपी बर्थडे टू you. तुम्हाला लाभावे, लाभावे दीर्घायु, तुम्हाला लाभावे, लाभावे दीर्घायु. प्यारे सरांनी happy birthday to you. प्यारे सरांनी हॅपी बर्थडे टू you. वाढदिवसाच्या हर्षाला येऊ आम्ही दरवर्षाला, आओ वाढदिवसाच्या हर्षाला येऊ आम्ही दरवर्षाला, आओ येऊनी कौतुक तुमचे करू, आओ येऊनी कौतुक तुमचे करू. प्यारे सरजी happy birthday to you. प्यारे सरजी हॅपी बर्थडे टू you. तना मनाने मोठे व्हा तुम्ही, धनानेही मोठे व्हा. तना मनाने मोठे व्हा तुम्ही, धनानेही मोठे जीवनी संकल्प सदा घडो. प्यारे sir ji, happy birthday to you. प्यारे sir ji, happy birthday to you.
खरं तर केक कापणं हा आपल्यासाठी होता आणि आशीर्वाद नाईक साहेबांसाठी होता. 4 ऑगस्ट रोजी टाळ्यांचा गजर करा. साहेब, साहेबांचा आशीर्वाद तुम्हाला आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला. हा फक्त आम्ही ते एक चार जण, हा ठीक आहे.
असं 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 ये.
या छत्रीत तुम्ही पण राहणार आणि मिस्टर पण राहणार. एवढी मोठी छत्री आहे, हे लक्षात ठेवा. कळलं की नाही? या छत्रीमध्ये जोडी राहणार अक्षरशः. छत्रा वाटपाचा कार्यक्रम बराच पाहिला असेल तुम्ही, बऱ्याच ठिकाणी तुम्ही अनुभव घेतला असेल, पण ही छत्री बघा, कापड अतिशय सुंदर आहे, अजिबात पाणी गळणार नाही. फक्त एक रिक्वेस्ट आहे, छत्रीचा वापर प्रत्येकाने करा, छत्रीचा वापर प्रत्येकाने करा. ज्येष्ठ नागरिकांना साहेबांच्या हस्ते छत्र्या देण्यात येत आहेत. सगळ्यांनी जागेवर बसा. सगळ्यांना सगळ्यांना खुर्च्या छत्र्या मिळणार आहेत, सगळ्यांना छत्र्या मिळणार आहेत. गोंधळ करू नका. प्रत्यक्ष संदीपजी नाईक आणि आपले लाडके महापौर शुक्लाजी साहेब हे प्रत्येकाच्या खुर्चीवर येत आहेत, प्रत्येकाच्या खुर्चीवर येत आहेत. तेव्हा तुम्ही चिंता करू नका.